नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कांदा पिकामध्ये मावा, तुडतुडा, थ्रिप्स यासारख्या असंख्य रस शोषणाऱ्या किडीचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव आपल्याला ढगाळ वातावरणामध्ये पाहायला मिळतो. तर या सर्व किडीवर आपण कशा प्रकारे नियंत्रण मिळवू शकणार आहोत, कोणत्या कीटकनाशकाचा वापर आपल्याला फवारणी दरम्यान आपल्या कांदा पिकामध्ये करणे आवश्यक आहे, त्यामध्ये घटक कोणकोणते आहे, प्रमाण किती वापरणे गरजेचे आहे, याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब. आपल्या कांदा पिकापासून आपल्याला जर चांगल्या पद्धतीने उत्पादन घ्यायचे असेल तर आपल्या कांदा पीक हे निरोगी ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, सततचे ढगाळ वातावरण जर असले तर आपल्या कांदा पिकामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये पांढरी माशी, मावा किंवा रस शोषणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव हा पाहायला मिळतो. या किडीचा जर आपल्या कांदा पिकामध्ये प्रादुर्भाव आपल्याला दिसत असेल तर मोठ्या प्रमाणामध्ये रस त्या ठिकाणी शोषला गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, कांदा पिकाचा जर मोठ्या प्रमाणामध्ये रस शोषला गेला तर आपल्या कांदा पिकाची पाती हे आपल्याला कांदा पिकाची पात ही आपल्याला करपलेली त्या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या किडीचा आपल्याला चांगल्या प्रकारे नियंत्रण करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, या किडीवर चांगल्या प्रकारे नियंत्रण करण्यासाठी आपल्याला कांदा पिकामध्ये फवारणीचे नियोजन करणे गरजेचे आहे. तर फवारणीचे नियोजन करत असताना आपल्याला चांगल्या दर्जाचे कीटकनाशक या फवारणीमध्ये घेणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये आपण UPL कंपनीचे उलाला या कीटकनाशकाचा नक्कीच वापर करू शकता. याच्यामध्ये जर आपण फ्लोनिकॅमिड हा घटक आपल्याला UPL कंपनीच्या उलाला या कीटकनाशकामध्ये प्रामुख्याने पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपला जो काही 15 लिटरचा पंप आहे तर त्या पंपासाठी आपण 5 ग्रॅम घेऊन फवारणी करू शकतो. चांगल्या प्रकारे नियंत्रण या कीटकनाशकाद्वारे होणार आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण FMC कंपनीचे मार्शल या कांदा पिकामध्ये थ्रिप्स, मावा, तुडतुडे यासारख्या रस शोषणाऱ्या किडीवर नियंत्रण करण्यासाठी करू शकता. याच्यामध्ये जर आपण घटक कार्बोसल्फान हा घटक FMC कंपनीच्या मार्शल या कीटकनाशकामध्ये पाहायला मिळते. याचे सुद्धा जबरदस्त रिझल्ट आपल्याला या ठिकाणी किडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी करता येणार आहे. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपण 15 लिटरच्या पंपासाठी 40 मिली एवढे प्रमाण घेऊन आपण कांदा पिकामध्ये फवारणी करू शकतो. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण घरडा या कंपनीचे पोलीस यासुद्धा कीटकनाशकाचा वापर आपल्याला कांदा पिकामध्ये सर्व वर नियंत्रण करण्यासाठी करता येणार आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये दोन घटक आपल्याला पाहायला मिळते. पहिला घटक आहे फिप्रोनिल आणि दुसरा घटक आहे इमिडाक्लोप्रिड. शेतकरी मित्रांनो, हे दोन घटक असलेलं घरडा कंपनीचं पोलीस अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट या कीटकनाशकाचा आपल्याला सर्व प्रकारच्या किडीवर नियंत्रण करण्यासाठी करता येणार आहे. याचा वापर करत असताना आपण 15 लिटरच्या पंपासाठी 8 ते 10 ग्रॅम घेऊन फवारणी करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, तीनपैकी कोणत्याही एकाच कीटकनाशकाचा आपल्याला सर्व प्रकारच्या थ्रिप्सवर नियंत्रण करण्यासाठी.
या कीटकनाशकासोबत निंबोळी अर्क जर वापरला तर अतिशय जबरदस्त रिझल्ट आपल्याला या कॉम्बिनेशनचा आपल्याला कांदा पिकामध्ये सर्व प्रकारच्या किडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी वापर करता येणार आहे. निंबोळी अर्क आपण वापर करत असताना 30 मिली 15 लिटरच्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन फवारणी करू शकतो. शेतकरी मित्रांनो, आपण जर निंबोळी अर्क आपल्या कांदा पिकामध्ये वापरला तर निश्चितच कांदा पिकाचे जे काही पाल आहे ते कडू होणार आहे आणि कांदा पिकाची पात ही जर कडू झाली तर निश्चितच आपल्या कांदा पिकामध्ये त्या ठिकाणी निरोगी राहण्यासाठी मदत होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या कीटकनाशकाबरोबर आपण कोणत्याही बुरशीनाशकाची किंवा कोणत्याही टॉनिकची निश्चितच फवारणी करू शकता. अतिशय चांगला कीटकनाशकाचा आपल्याला कांदा पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, सततचे ढगाळ वातावरण जर असले तर या सर्व किडीला त्या ठिकाणी पोषक असतात. त्यामुळे ढगाळ वातावरणामध्ये आपण या कीटकनाशकाचा वापर नक्कीच करायला पाहिजे, जेणेकरून आपले कांदा पीक हे निरोगी राहणार आहे आणि आपण कांदा या पिकापासून चांगल्या प्रकारे उत्पादन त्या ठिकाणी घेऊ शकणार आहे. शेतकरी मित्रांनो, कोणत्याही फवारणीचा जर आपल्याला 100% रिझल्ट हवा असेल तर आपल्याला पाण्याचा योग्य एकरी वापर त्या ठिकाणी करणे आवश्यक आहे. त्याचसोबत शेतकरी मित्रांनो, आपण जे काही कांदा पिकामध्ये फवारणी करतो किंवा कोणत्याही पिकामध्ये फवारणी करतो तर आपल्याला दाट फवारणी करणे आवश्यक आहे, जेणेकरून 100% घटक लागू होण्यासाठी आपल्या पिकाला त्या ठिकाणी मदत होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जर आपण घटक वापरले तर निश्चितच या फवारणीचा जबरदस्त रिझल्ट कांदा पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल किंवा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तरच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना या माहितीचा फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.